लक्ष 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 लक्ष.
निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेसचे शिवजयंती उत्सव. शिवजयंतीच्या विशेष दिवशी निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेसमध्ये छावा चित्रपटाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या साहस, नेतृत्व आणि धैर्याची एक अनोखी कहाणी अनुभवायला मिळाली. पोलीस नाईक एन एस सांगळे यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे विचार व्यक्त केले. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मेहनतीची अधिक प्रशंसा झाली. शिक्षक वृंदही यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. यावेळी विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या. कार्यक्रमाच्या आयोजकांनी विद्यार्थ्यांना हा इतिहास समजून घेण्यासाठी निफाड एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं पुढील काळात विशेष प्रयत्न करण्यात येणार असल्याचं सांगितलं. शिवजयंतीसारख्या ऐतिहासिक दिवशी विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या जीवनातील मूल्ये व नैतिकतेचं महत्त्व पटवून दिलं. हे एक महत्त्वाचं खरं उद्दिष्ट आहे. निफाड एज्युकेशन फाउंडेशनने हा कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांचं ज्ञान वाढवण्यास महत्त्व दिलं आहे. शिवजयंतीच्या या अद्भुत उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये भारतीय इतिहासाबद्दलची आवड आणि जाणीव वाढल्याचं स्पष्ट झालं. हा अनुभव त्यांच्या वैयक्तिक विकासात मदत करणार आहे. यावेळी शिवजयंतीच्या हर्षोल्लासात साजरा केलेल्या या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांचं जीवन अधिक समृद्ध होईल या आशेने या कार्यक्रमाचा समारोप झाला.
आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंतीच्या विशेष दिवशी विद्यार्थ्यांना छावा या चित्रपटाचे आयोजन निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस यांच्यातर्फे करण्यात आले. विद्या या चित्रपटामध्ये विद्यार्थ्यांना साहस, नेतृत्व आणि धैर्याची एक अनोखी कहाणी दाखवण्यात आली आहे. शिवाजी महाराजांच्या जीवन जीवनावर आधारित तसेच संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट असून विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती तसेच त्यांच्या महानतेची जाणीव व्हावी आणि इतिहासाबद्दल गोडी लागावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश होता. येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक चित्रपटांची कहाणी विद्यार्थ्यांना दाखवण्यात येणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची आवड कशी निर्माण होईल यासाठी निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन यासाठी नेहमीच प्रयत्नशील असेल. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.